शेगाव बाजार समितीत एक कोटी त्रेपन्न लाखांच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी पार पडले भूमिपूजन महाराष्ट्र शासन व कृषी उत्पन्न बाजार समिती शेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय कृषी औचित्य साधून शेगाव येथील स्वर्गवासी गजाननदादा पाटील नवीन मार्केट यार्ड खामगाव रोड येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन उभारण्यात येणार आहे या भव्य इमारतीचे भूमिपूजन मंगळवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी शेगावचे नगराध्यक्ष प्रकाशचे शेगोकार यांच्या हस्ते विधिवत पार पडले या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहकार नेते पांडुरंग दादा पाटील होते तर प्रमुख पाहुणे म्हणून माऊली ग्रुपचे अध्यक्ष ज्ञानेश्वर दादा पाटील व सहाय्यक निबंधक व्ही आर दातेव उपस्थित होते हे भवन सुमारे एक कोटी त्रेपन्न लाख रुपये खर्चून उभारले जाणार असून या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासनाकडून पन्नास टक्के अनुदान मंजूर करण्यात आले आहे या इमारतीत दहा वातानुकूलित खोल्या एक मोठा हॉल तसेच पाच कमर्शियल दुकाने दुकाने असतील ही व्यावसायिकांना अनामत व दिली जाणार आहेत हे भवन शेतीच्या कामासाठी शेगावला येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणार आहे तसेच उपचारासाठी येणाऱ्या ग्रामीण भागातील रुग्णांच्या नातेवाईकांसाठी आणि श्री गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी अल्प दरात राहण्याची उत्तम सोय येथे उपलब्ध होणार आहे अध्यक्षीय भाषणात पांडुरंग दादा पाटील यांनी सांगितले की बाजार समितीने शेतकऱ्यांच्या हिताचा अत्यंत चांगला प्रकल्प हाती घेतला असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या सुविधेचा लाभ घ्यावा यावेळी नगराध्यक्ष प्रकाश शेगोकार व ज्ञानेश्वर दादा पाटील यांनी बाजार समित्यांच्या विकास कामांचे विशेष कौतुक करत संचालक मंडळाला शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमास बाजार समितीचे सभापती गोपाळराव मिरगे उपसभापती श्रीकांत तायडे तसेच संचालक मंडळातील सदस्य विठ्ठलदादा पाटील रमेश पाटील उमाळे तेजराव पाटील दळी दादाराव पाटील निळे संजय गौहांदे योगेश थारकर परमेश्वर हिंगणे संतोष भारसाकळे अरुण पाटील खोंड श्रीधर पाटील पुंडकर वासुदेवराव धुमाळे संजय शिळके अमोल लांजळूकर रितेश टेकडीवाल गुलबंखा भुरेखा आदी उपस्थित होते याशिवाय माजी सभापती गजानराव भटकर श्रीकृष्ण पाटील कैलास बापू देशमुख जयंतराव खेडकर अनंत नारायण नावकार तसेच आर्किटेक्ट किशोर व परिसरातील शेतकरी व्यापारी अडते आणि हमाल वापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाजार समितीचे सचिव विलास पुंडकर यांनी केले तर खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष श्रीधर दा पाटील यांनी आभार मानले व्हिडिओ चर्नलिस्ट विवेक शेगावकर 谢高，布林达。